मी प्रदीप पवार, अध्यक्ष जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटी, आणि आज मी तुमच्याशी वरणगाव इथे आलो आहे आणि त्या दरम्यान आपल्या भेटीजवळ चर्चा करतो आहे. आज वरणगाव भेटीत द्यायचं आमचं प्रमुख कारण असं आहे की नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि अतिशय अनपेक्षित, धक्कादायक आणि जे लोकांच्या मनात होतं ते न होता काहीतरी वेगळेच रिझल्ट आले आणि एक चित्र असं निर्माण झालं की महायुतीने फार मोठं बहुमत या ठिकाणी महाराष्ट्रात मिळवलं आणि महाआघाडी, ज्या महाआघाडीने लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीने यश मिळवलं होतं आणि आज विधानसभेमध्ये असा निकाल आल्यामुळे आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रातले सामान्य मतदार आणि नागरिक यांना आश्चर्य वाटते की असं कसं घडलं. याचं कारण असं आहे, काही लोक असे म्हणतात किंवा सत्ताधारी पक्षाचे लोक म्हणतात लोकसभेला तुमच्या जागा निवडून आलं तर ई व्ही एम चांगलं आणि विधानसभेला तुमच्या जागा आल्या नाहीत म्हणून ई व्ही एम वाईट, अशातला काही प्रकार नाही आहे. विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर जे काही गोष्टी आमच्यासमोर आल्या त्याच्यामध्ये आज आमचं मत हे ठाम झालं आहे की ई व्ही एम हे टॅम्परिंग होत असतात, ई व्ही एममध्ये घोटाळे होतात आणि सत्ताधारी पक्षाचे लोक ई व्ही एमचा पाहिजे तशा पद्धतीनं वापर करतात. या बाबतीत आमची खात्री झालेली आहे आणि म्हणून आम्ही एक आंदोलन हातामध्ये घेतलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि आमचे महाराष्ट्राचे प्रभारी आणि खासदार रमेश चेन्निथला यांनी एक आम्हाला एक आवामी आंदोलन हातात घेतलं आहे की ई व्ही एम हटाव लोकशाही बचाव, ई व्ही एम हटाव देश बचाव. आणि त्या अनुषंगानं नागरिकांचा पाठिंबा मिळवण्यासाठी आम्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येकाकडे जाऊन आम्ही ई व्ही एमला विरोध करण्यासाठी न मतदारांच्या स्वाक्षऱ्या गोळा करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की बुवा ई व्ही एम कशावरनं तुम्हाला आपल्याला नकोशी वाटत आहे? कारण की ज्या काही गोष्टी किंवा आकडेवारी निवडणूक आयोगाकडनं दिली जाते, संध्याकाळी पाच वाजता एक आकडेवारी दिली जाते आणि दुसऱ्या रात्री दुसरीच आकडेवारी दिली जाते आणि सकाळी तिसरी आकडेवारी दिली जाते आणि या आकडेवारीमध्ये शहात्तर लाखाचा मतदानाचा फरक पडतोय. म्हणजे रात्रीतनं शहात्तर लाख मतदान कसं वाढलं? दुसरा मुद्दा असा आहे की ई व्ही एमची जेव्हा मोजणी झाली तर ते मशीनमध्ये जेवढं मतदान केलं होतं तेवढं जर मतमोजणी झाली तर आमची काय हरकत नाही, परंतु समजा दहा हजार मतदान झालं एखाद्या बूथमध्ये किंवा एखाद्या गावामध्ये तर तिथे दहा हजार मतांची मोजणी झाली पाहिजे. तिथे काही ठिकाणी बारा हजार तेरा हजारची मोजणी होते. काही गावांमध्ये दहा हजारचं जर मतदान झालंय तिथे सात हजार आठ हजारची मोजणी होते. मग आपण जर एवढे मतं टाकलेत तेवढे मतं जादाचे मतं येतात कुठून किंवा मतं कमी होतात कुठून, ही शंका आमच्या मनात असल्यामुळे आज आमची भूमिका अशी आहे की आम्हाला आता पूर्वीच्या पद्धतीनं बॅलटने मतदान झालं पाहिजे आणि हे आंदोलन घेऊन आम्ही आज जिल्हाभरामध्ये फिरतोय आणि या महिना अखेरपर्यंत जवळजवळ पाच लाख सह्यांचं निवेदन गोळा करून आम्ही ते आमच्या प्रदेश अध्यक्षांना सुपूर्द करणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट आणि जज या सगळ्यांना आणि खास करून निवडणूक आयोगाला आम्ही या महाराष्ट्रातलं सहींचे हे आम्ही जे गोळा करणार आहोत ते आम्ही सादर करणार आहोत. हे आमच्या कार्यक्रमाचं आणि माझं इथे यायचं प्रयोजन आहे.
आता नुकताच जो विधानसभेला जो निकाल लागलेला आहे हा अतिशय धक्कादायक लागलेला आहे. कारण लोकसभेला ज्या प्रमाणामध्ये काँग्रेस किंवा महाविकास आघाडीला जे मतदान पडायला पाहिजे, जे पडलेलं होतं, तशाच पद्धतीचे किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त मतदान हे महा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला होणार होतं. परंतु काही अनैतिक गोष्टीचा वापर, त्यामध्ये प्रामुख्याने आपण ई व्ही एमचा उल्लेख करणार आहोत. या ई व्ही एममध्ये घोटाळा केल्यामुळे प्रामुख्याने हे निकाल असे महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये लागलेले आहे आणि त्याच विरोधामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस ई व्ही एमच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलेली आहे आणि ई व्ही एम बदलून त्या ठिकाणी बॅलेट पेपरवरच मतदान घेण्यात यावे अशा पद्धतीचा आमचा हा पुढचा कार्यक्रम राहणार.